ठाकरे पक्षाचे अकराही खासदार पक्षातच राहतील, ते कुठेही जाणार नाहीत, असं ते म्हणाले. नवी मुंबईतून विविध ठिकाणी छापे घालून दोनशे कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत, अशी माहिती अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने दिली आहे. या प्रकरणी चार जणांना अटकही करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थात सुमारे पाच किलो गांजा, अकरा किलोंपेक्षा अधिक कोकेन आणि इतर अंमली पदार्थांचा समावेश असल्याचं विभागाने म्हटलं आहे. एका आंतरराष्ट्रीय टोळीच्या मदतीने अमेरिकेहून ही तस्करी करण्यात आली आणि कोकणमार्गे हे पदार्थ मुंबईत आणले गेले, अशी माहिती विभागाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या मोठ्या छापेमारीचं कौतुक केलं आहे. देशात अंमली पदार्थ मुक्त करण्यात ही मोहीम महत्त्वाची ठरेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सर्व गुप्तचर आणि तपास यंत्रणांच्या समन्वयातूनच ही मोहीम यशस्वी होऊ शकली, असं सांगत त्यांनी या चमूचं अभिनंदन केलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर.